AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सिंहस्थ कुंभमेळा 2027साठी महाराष्ट्र शासनाने नाशिक विभागात 2200 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विकास कामांना मंजुरी दिली आहे. मात्र या कामाच्या ई निविदा प्रक्रियेबाबत ठेकेदारांमध्ये तीव्र नाराजी असून मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, नाशिक यांच्यावर मनमानी कारभार व ठराविक ठेकेदारांना फायदेशीर ठरणाऱ्या कृतीचा आरोप करण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी या महत्त्वपूर्ण धार्मिक आयोजनासाठी विकास कामे पारदर्शक, दर्जेदार आणि भ्रष्टाचारमुक्त व्हावीत यासाठी मंत्रालयात बैठका घेत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले होते. त्यानंतर या प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली. मात्र काही ठेकेदारांनी आरोप केला आहे की निविदा भरणाऱ्यांवर व्हॉट्सअप कॉल, फोनद्वारे धमकी देणे, निविदा न भरण्याचा दबाव टाकणे किंवा भरलेली निविदा मागे घेण्यास भाग पाडणे यासारख्या घटनांमुळे निविदा प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्य अभियंत्यांनी त्यांच्या निकटवर्तीय ठेकेदारांनी प्राधान्य देत निविदा प्रक्रिया मॅनेज करण्याचा प्रयत्न केला असून काही ठेकेदारांना निविदा प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच कामाचे आश्वासन देण्यात आले असल्याचा गंभीर आरोप आहे. शासन नियमानुसार निविदा कागदपत्र सादर करण्यासाठी किमान 7 दिवसांची मुदत देणे आवश्यक असताना केवळ 2 दिवसांची मुदत देत काही निविदादारांना अपात्र ठरवण्याचा डाव आखल्याचे बोलले जात आहे. या प्रकारामुळे अनेक प्रामाणिक व पात्र ठेकेदारांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून काहींनी याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क साधण्याचा इशारा दिला आहे. जर वेळेत सुधारणा झाली नाही तर या गैरप्रकाराविरोधात लेखी तक्रार व ईमेलद्वारे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यात येईल, असे ठेकेदारांकडून सांगण्यात आले. सिंहस्थ कुंभमेळा हा धार्मिक व सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा सोहळा असताना अशा प्रकारच्या आरोपांमुळे संपूर्ण प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ चौकशी करावी अशी मागणी ठेकेदार व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.